लोकसभेची निवडणूक तुम्हा आम्हा सर्वांनाच माहीत झालेली आहे आणि त्या आता सर्वांनीच बोर्ड वाचलंय, सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून त्या लोकसभेचे उमेदवार का माजी खासदार shivajiadhalrao Patil, खरं तर त्या दिवशीच मंचरमध्ये अजितदादांनी आणि साहेबांनी त्यांचं तिकीट जाहीर केलं असं सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून आपण आदिवासी भागाच्या वतीनं दादांना शब्द देऊ की दादा, आमचा आदिवासी भाग हा नेहमी राष्ट्रवादी पक्षाच्या पाठीमागे राहिलेला आहे आणि कोणत्याही निवडणूक असू द्या, मग झेडपी असू द्या, पंचायत समिती असू द्या किंवा खासदारकी आमदारकी कोणतीही असू द्या, परंतु आदिवासी भाग हा तुम्हालाही त्याची जाणीव आहे की आदिवासी भाग हा राष्ट्रवादीला सोडून कधी जात नाही. आणि म्हणून तुम्ही आता राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभे आहात, म्हणून जास्ती काळजी करायचं काही कारण नाही. आम्ही तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहोत. आमच्या पद्धतीनं जेवढं आम्हाला प्रचार करता येईल, मदत करता येईल तेवढं आम्ही निष्ठेने करायचं काम करू. आता दुसरे खासदार एकदा आम्ही निवडून दिले, परंतु आमच्या आदिवासी भागामध्ये त्यांनी किती निधी आणला आणि काय दिलं, खरं तर कार्यकर्त्यांनी ते आपल्या गावात फिरतात म्हणून आपण त्यांना जाब विचारायची गरज आहे. माझ्या गावात सुद्धा ते येऊन गेले त्या दिवशी, मी घरीच होते, शेतात होते, परंतु मला काही कुणी बोलवलं नाही, कारण आपल्यातलाच एक कार्यकर्ता त्यांच्याकडे गेलेला आहे, त्यांना इंदुबाईचा स्वभाव हा चांगला माहीत आहे आणि म्हणून इंदुबाईला काही कुणी बोलवणार नाही त्या कार्यक्रमाला. मी गेले असते तर मी सांगितलं असतं की आढळराव पाटील हे जरी पदावर नव्हते तरी माझ्या गावासाठी त्यांनी वीस लाख रुपये दिले, तुम्ही पदावर असून तुम्ही काय दिले त्याचे उत्तर मला द्या आणि मग आमच्या गावामध्ये येऊन आमच्याकडं मतं मागा, असं मी त्यांना ठणकावून विचारलं असतं, कारण त्यांचंही काम आहे, ते उभे राहिलेत म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात ते जाणारच आहेत, प्रत्येक जण आपापलं काम करणार आहे. परंतु कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपल्या गावात जेव्हा येतात, आपल्याला विनंती करतात, त्यावेळेला आपणही कुठं घाबरून न जाता आपण सुद्धा त्यांना जाब विचारला पाहिजे की साहेब पाच वर्षात तुम्ही काय आम्हाला दिलं हे आधी सांगा, कारण आम्ही तर पाच वर्षापूर्वी तुम्हाला दिलं होतं, मोलाचं मत दिलं होतं आणि तुम्हाला खासदार बनवून पाठवलं होतं, पण तुम्ही खासदार झाल्याच्या नंतर आमच्या आदिवासी भागासाठी काय केलं, काय दिलं, हा जाब आपण आदिवासी भागाने त्यांना विचारण्यासारखा आहे आणि आपण विचारलं पाहिजे. त्यांना घाबरून किंवा काही असं काही बसायचं कारण नाही. आता साहेब जरी आजारी असले तरी आपण सर्वजण साहेबांचे कार्यकर्ते आहोत आणि दादा सुद्धा आता जरी इकडे आले असले तरी दादा सुद्धा आधीचे राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते होते आणि ते पुन्हा इकडे आले म्हणजे स्वगृही आले, असं काय वाईट वाटाय मानायचं गरज कारण नाही. साहेबही आपले आहेत, दादाही आपले आहेत, म्हणून आपण सर्वांनी हे लक्षात ठेवा आणि येत्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने कष्ट करायचे, आपल्या आपल्या गावामध्ये समजावून सांगायचे आणि गावातलं राजकारण हे गावात ठेवा. निवडणुकीचं ग्रामपंचायतची निवडणूक ही गावापुरती मर्यादित असते आणि ही निवडणूक ही देशाची मर्यादित आहे आणि म्हणून राजकारणामध्ये ग्रामपंचायतीची जे निवडणुकीचं भांडवल असतं ते एका विरोधात कुरघोडी करण्यापेक्षा आपण सर्वांनी सरळ व्हा, सरळ राहा आणि दादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहा. सर्वांनी राष्ट्रवादी पक्षाला मतदान करा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करते. आणि दादा यापुढं आम्ही कष्ट करू, मतदान करू, मतदान जेवढं होईल तेवढं आम्ही घडवून आणायचं काम करू, महिला भगिनीमध्ये पोहोचू. आमच्या महिला कार्यकर्त्या थोड्या जरी असल्या तरी या हाडाच्या कार्यकर्त्या आहेत आणि त्या बिना भाकरीचं म्हटलं तरी त्या फिरत असतात. बरोबर आम्ही डबे घेतो आणि डबे घेऊन फिरतो, एखाद्या झाडाखाली बसून खातो, पण कष्ट करतो. साहेबांचा शब्द आम्ही पडून देत नाही, असे आम्ही खंदे कार्यकर्ते आहोत. एवढंच या निमित्तानं सांगते. या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय राष्ट्रवादी.